सगटाके नमस्कार. मिगेल नांव Akshith G Kamath. हांव आमगेल इतिहास जावन आशिल्ले रामायणांतले एक भाग सांगू वता. मिगेल कथा नांव पुत्रकामेष्टी याग. अयोध्या सांगिल्ले गांवांत दशरथ सांगिल्ले एक राय आशिल्लो. ते रायाक तीन बायलो आशिल्लो, कौसल्या, कैकेयी, सुमित्रा. तांकां सगळे कुठे आशिल्ले, संतोष जावन बगताले आशिल्ले. पक्षे तांकां एक दुःख आशिल्लें, तांकां चेडूक ना आशिल्लें. तवळ तांणी सगळे कुठे केले, देवळा गेले, पांय पडले, ब्राह्मणाक दान धर्म सगळें केले, पक्षे तांकां एक फल मेळ्ळें ना. तशी तांणी तांगेले कुलगुरू आशिल्ले वशिष्ठ मुनीलेकी सांगिले, आमकां एक चेडूं ना, इतें कोरू जातले म्हणून सांगिले दशरथान. वशिष्ठ मुनी सांगिले, ऋष्यशृंगा उलदून पुत्रकामेष्टी याग कोरू सांगिले. तशी वशिष्ठ मुनी सांगिले प्रकारम दशरथ ऋष्यशृंगा उलदून सरयू नदी लगी व्हडलो एक याग केलो. गांवांतले सगळे जाणां ते यागा आयलो. तशी यागू सुरू जाले वेळार याग अग्नी सुगून अग्निदेव येयलो. अग्निदेवा येतातो एक चेंब्यारी पायस आशिल्लो. ते पायस दशरथा दिवन अग्निदेव सांगिलो, ये तुगेले तीन बायलाके दी म्हूण सांगिले. तवळ दशरथ ते कौसल्याके कैकेयीके पायस दिलो वळे पायस सरले. तवळ कौसल्या कैकेयी तांगेले अर्दू काणू सुमित्राके दिले. उणे दीस जाते तांकां गर्भ धरलो. तवळ गांव फुल्ल आराट आघोश केले. 10 मास जाते तांणी बाळां जाली. तांकां चार चेडू मेळ्ळो. कौसल्याक रामूय, कैकेयीक भरतनय, सुमित्राक लक्ष्मणन आनी शत्रुघ्न मेळ्ळो. तांणी सगूटे चान संतोष केले. तवळ गांव सगळो चान संतोष जावन सगूटे रामूक तांकां चार चेडवाके चमचायले.